Hindi Marathi City News.
यवतमाळमध्ये कार विक्रीचा नवा विक्रम, 10 दिवसात 400 कार्सची नोंदणी अपेक्षित. नवरात्र उत्सवात मध्यमवर्गीयांच्या खरेदीचा डबल धमाका. आगामी नवरात्र उत्सवाच्या 10 दिवसांच्या कालावधीत यवतमाळ शहरात 400 नवीन कार्सची नोंदणी होण्याची शक्यता आहे. कार विक्रीचा हा आकडा यवतमाळच्या इतिहासातील आत्तापर्यंतची सर्वाधिक 10 दिवसांची विक्री असणार आहे. दर तासाला चार आणि दर 15 मिनिटाला एक कार विकली जात आहे. या विक्रमी विक्रीमागे अनेक महत्त्वपूर्ण कारणे आहेत, जी केवळ यवतमाळचीच नव्हे तर संपूर्ण भारतातील मध्यमवर्गीयांची बदललेली क्रयशक्ती आणि मानसिकता दर्शवतात. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर वस्तू आणि सेवा कर म्हणजेच जीएसटी दरामध्ये झालेल्या कपातीमुळे आणि कंपन्यांनी वाहनांच्या किमती कमी केल्यामुळे यवतमाळमध्ये ऑटोमोबाईल क्षेत्रासाठी मोठा विक्रम नोंदवला गेला आहे. हिमालय कारचे व्यवस्थापकीय संचालक किशोर गोपलानी यांनी दसऱ्याच्या शुभेच्छा देताना ही माहिती दिली आहे.
नमस्कार, मी किशोर गोपलानी, हिमालय कार्स निमित्त कडून तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. या 10 दिवसात, नवरात्री ते दसरा या 10 दिवसात यवतमाळकरांनी एक मोठा विक्रम नोंदवलेला आहे. आजपर्यंत झालेली सगळ्यात जास्त या 10 दिवसात विक्री झाली आहे. दरम्यान 400 ते 450 गाड्या, यात डिझायर, ब्रेझा, अर्टिगा आणि स्मॉल कार्सचा समावेश आहे. हा एक मोठा विक्रम आहे यवतमाळकरांसाठी. या 450मध्ये दरम्यान अर्धी, 175 पर्यंत गाड्या मारुती सुझुकीची आहे. हा जे विक्रम झालेला आहे आजपर्यंत सगळ्यात जास्त विक्रीचा, हे बहुतेक जीएसटीचा बोनांजा जे होतं त्याच्यामुळे असावा किंवा यासोबत सोबत कंपनींनी आपल्या गाड्यांची प्राइजेस पण कमी केली, तर दरम्यान 50,000 ते 1.5 लाखपर्यंत गाड्यांची किमता कमी झाली. या कमी किमतीमुळे हा विक्रम नोंदवण्यात आला असेल असं मला वाटते.
गोपलानी यांनी स्पष्ट केले की नवरात्रीपासून दसऱ्यापर्यंतच्या या 10 दिवसांच्या कालावधीत यवतमाळकरांनी मोठा विक्री विक्रम नोंदवला आहे. या विक्रमाचे मुख्य कारण म्हणजे केंद्र सरकारने केलेल्या जीएसटी कपातीचा निर्णय आणि त्यानंतर कंपन्यांनी आपल्या वाहनांच्या किमती खाली आणणे. किमती कमी झाल्यामुळे ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात वाहने खरेदी केली आहेत. हिमालय कारचे मॅनेजर यांनी दिलेल्या माहितीनुसार 22 तारखेपासून गाड्यांच्या किमती कमी झाल्या. किमती कमी होताच वाहनांच्या बुकिंगसाठी लोकांची मोठी गर्दी वाढली.
यावर्षी जीएसटीचं जे बेनिफिट झालेलं आहे कस्टमर्सला, ते खूप चांगल्या प्रमाणात आमच्या ऑटोमोबाईल इंडस्ट्रीला त्याचं बेनिफिट भेटलेलं आहे. 22 तारखेपर्यंत असं वाटत होतं की बा काय होते काय नाही, पण 22 तारखेनंतर जे प्राईसचा इम्पॅक्ट झाला तो इतका रश होता की म्हणजे आम्हाला सांभाळता सांभाळला गेलं नाही. म्हणजे जवळपास 400 बुकिंग्स ऑल ओव्हर यवतमाळमध्ये झाल्या आणि जवळपास 400 450 गाड्या पण 30 तारखेपर्यंत गेल्या. म्हणजे दसऱ्याला 400 450 गाड्या डिलिव्हरी झालेल्या सुद्धा आहे. आणि ऑटोमोबाईलसाठी एक खूप जास्त बेनिफिटेड जीएसटीचा इम्पॅक्ट आमच्यासाठी झालेला आहे आणि भविष्यात पण तो सुरू राहील असं मला वाटतं.
ऑटोमोबाईल क्षेत्रासाठी जीएसटीमध्ये झालेल्या कपातीचा हा मोठा फायदा असल्याचे या निमित्ताने दिसून आले. या नवरात्र उत्सवात कार कंपन्यांनी ग्राहकांना अनपेक्षित मोठा दिलासा दिलाय. जीएसटी फायद्यामध्ये अतिरिक्त सवलती जोडून कंपन्यांनी डबल धमाका ऑफर केलाय. जीएसटी कपात आणि उत्सवी ऑफर्समुळे अनेक लोकप्रिय मॉडेल्सची किंमत त्यांच्या 2019च्या पातळीवर किंवा लॉन्च किमतीपेक्षाही कमी झाली आहे. त्यामुळे आयुष्यात एकदाच मिळणारा फ्लॅश सेल समजून अनेक कुटुंबियांनी मोठी खरेदी करण्याची संधी साधली आहे. मासिक हप्ता ही योजना 5 वर्षापासून थेट 10 वर्षापर्यंत वाढण्यात आल्या. डाऊन पेमेंट 1 लाखावरून कमी होऊन काही हजारांपर्यंत खाली आले. यामुळे पगार फारसा न वाढलेल्या मध्यमवर्गीयांचेही कारचे स्वप्न पूर्ण करणे शक्य झाले.
Hindi Marathi City News.